नुकतेच गणपती बाप्पांचे विसर्जन झाले आहे. मागील साऱ्या गणपती बाप्पांच्या काही आठवणी सांगत आहे. गणपती बाप्पा तुमचे झाले विसर्जन, तुमच्या आठवणीत आहे प्रत्येकजण. तुमचं ज्यावेळी आगमन झालं मंडपात, त्यावेळी वाटत होते आपण आहे स्वर्गात. भाविकांनी फुलून गेला सरोवर, ताण तणाव विसरून गणपती बाप्पा आम्ही होतो तुमच्याबरोबर. मंडपात निघाला होता धुपाचा धूर, घंटीचा सूर, वातावरण अगदी सुंदर झाले होते मधुर. प्रत्येक दिवशी चरणाशी ठेवून दुर्वा जास्वंती, सर्वजण मिळून आम्ही करत होतो आरती. प्रत्येक ठिकाणी झाला महाप्रसाद, सगळीजण गणपती बाप्पा मोरया असा घालत होते साद. भरपूर दिवस राहावे आमच्याकडे लंबोदरा, पण पृथ्वीवर रजा काढली फक्त दिवस अकरा. गणपती बाप्पा तुम्ही येईपर्यंत आम्ही करतो आम्ही करतो संकल्प छान, प्रत्येकजण लावतो रोपटे, वाढवतो निसर्गाची शान. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.